मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. राज्यातील शेतकऱ्यांचं हित लक्षात घेऊन मंगळवारी आपल्या राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने शेतकरी हिताचे अतिशय महत्त्वाचे दोन निर्णय घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये गेल्या 2 वर्षापासून शेतकऱ्यांसाठी जी काही 1 रुपयाची पीक विमा योजना चालू होती तर ती आता बंद केलेली आहे. याच्यामध्ये काही तज्ज्ञांच्या मते या योजनेचा गैरफायदा घेतला जात असल्याने यामध्ये बदल करण्याची गरज आहे, अशी शिफारस कृषी समितीने केलेली आहे. त्याच्यामध्ये 1 रुपयाऐवजी शेतकऱ्यांकडून प्रति फॉर्म 100 रुपये शुल्क आकारण्याचा प्रस्ताव आता त्या समितीनं मांडलेला आहे आणि ज्यामुळे या योजनेमध्ये जो काही होणारा गैरवापर आहे तर तो गैरवापर टाळला जाईल. शेतकऱ्यांच्या मते ही योजना बंद न करता याच्यामध्ये सुधारणा करणे हे अधिक योग्य ठरेल. मात्र या योजनेमध्ये एकंदर जो काही घोटाळा झाला, गैरवापर झाला, तर जगामध्ये सगळ्यात जो काही इमानदार किंवा प्रामाणिक म्हणून किंवा जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जाणारा शेतकरी या सरकारच्या आरोपामुळं किंवा ही योजना बंद केल्यामुळं संशयाच्या भोवऱ्यात येऊन ठेपलेला आहे. म्हणजे सरकारच्या मते किंवा सरकारच्या मंत्रिमंडळाच्या मते किंवा जी काही सरकारच्या ज्या काही समित्या असतील तर त्या समित्यांच्या मते की या योजनेमध्ये गैरप्रकार झाला, घोटाळा झाला आणि मग हा घोटाळा करणारा शेतकरी आहे, शेतकरी एक प्रकारे चोर आहे, अशा निष्कर्षापर्यंत पोहोचायला हरकत नसावी. म्हणजे सरकारनं याच्यामध्ये जे काही अहवाल सांगितलेला आहे किंवा जे काही तथ्य सांगितलेले आहेत तर त्याच्यामध्ये कृषी समितीने या योजनेचा सखोल अभ्यास केल्यानंतर, सखोल हा शब्द त्याच्यामध्ये वापरलेला आहे, अभ्यास केल्याच्या नंतर काही सुधारणा करण्याच्या सूचना त्या समितीनं दिलेल्या आहेत. आता समितीच्या मते 1 रुपयामध्ये जो काही पीक विमा योजना होता तर या योजनेमुळे 1 रुपयामुळे अनेक ठिकाणी याच्यामध्ये गैरवापर झाले आणि या योजनेचा खरा लाभ घेण्याऐवजी तांत्रिक चुका दुरुस्त करून आर्थिक फायद्यासाठी, म्हणजे तांत्रिक चुकांचा फायदा घेऊन आर्थिक फायद्यांसाठी या योजनेचा लाभ शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त घेतलेला आहे. आता याच्यातून काही प्रश्न निर्माण होतात की या योजनेमध्ये गैरप्रकार झाले आहेत आणि याच्यापूर्वीही या गैरप्रकाराच्या बातम्या आलेल्या आहेत आणि हे गैरप्रकार करणारे म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून संबंधित खात्याचे ते मंत्री होते, त्यांच्या प्रशासनातले उच्च पदस्थ अधिकारी होते. मग त्यांना चौकात उभं करून फाशी देण्याऐवजी याचा जो काही ब्लेम आहे किंवा आरोप आहे तो शेतकऱ्यावर केला जातो. पण आता यांनी हा सखोल अभ्यास केला म्हणजे नेमकं काय केलं, म्हणजे हा अभ्यास नेमका कुठल्या AC रूममध्ये बसून केला की PDF वाचून केला की धाब्यावर बसून केला, मग हे नेमके या रिपोर्टचे निष्कर्ष कशाच्या आधारे काढले हे कळण्यास मार्ग नाही. म्हणजे शेतकऱ्यांनी जे काही फॉर्म भरलेले आहेत तर याच्यामध्ये जे काही तांत्रिक चुका होतात तर त्या तांत्रिक चुकांचा गैरफायदा घेऊन शेतकऱ्यांनी घोटाळा केला असं सरकारचं म्हणणं आहे. म्हणजे त्यांचं जे काही ॲप्लिकेशन असेल किंवा सरकारी योजनांचे जे काही तुमचे फार्मर ID संबंधी असतील किंवा ई पीक पाहणीचे तुमचे ॲप्लिकेशन्स असतील ते हजारदा दिवसभरातून क्रॅश होतात, म्हणजे त्याचा दोष सरकार शेतकऱ्यावर फोडायचा. दुसरीकडे खाते काढताना सगळे डॉक्युमेंट्स आम्ही व्हेरीफाय केले तरीही आम्हाला KYC साठी रांगेत उभं केलं. शेतकरी तीनदा तीनदा तालुक्याला जातो आणि तुमचं सर्व्हर डाऊन असतं आणि मग याचा दोष त्या शेतकऱ्यावर ठेवायचा. दुसरीकडे बरं तुमचे वेगवेगळे गेमचे ॲप्लिकेशन्स आहेत, रमी पोर्टलचे आहेत, बँकांचे सॉफ्टवेअर्स आहेत किंवा सरकारी सॉफ्टवेअर आहेत, ते कधी क्रॅश होत नाहीत किंवा त्यांच्यामध्ये कधी तांत्रिक चुका होत नाहीत. मात्र ह्याच गोष्टीमध्ये चुका होतात. म्हणजे शेतकऱ्यांचे आधार तीनदा तीनदा बँकेसोबत व्हेरीफाय झाले, शेतकऱ्यांना गरज नसताना पॅन कार्ड काढायला लावले, पॅन कार्ड आधारशी जोडायची गरज नसताना 1000 रुपये दंड भरून पॅन कार्ड आणि आधार कार्ड एकमेकांना जोडायला लावले. सगळ्या गोष्टी ह्या करायला लावल्याच्या नंतर पुन्हा तांत्रिक चुकांचा ठपका हा शेतकऱ्यावर ठेवायचा. मग याचा अर्थ तुम्ही शुद्धीत होता का? अर्थ तुमच्या कृषी खात्याचे अधिकारी असतील, विमा कंपन्या असतील, बँका असतील, तर यांचे हे अधिकारी किंवा त्यांची जी नियुक्त केलेली समिती असेल तर हे लोक शुद्धीत होती का, असा प्रश्न साहजिकच मनामध्ये निर्माण होऊ शकतो. दुसरीकडे शेतकऱ्यांनी गैरप्रकार केला असं म्हणायचं, मात्र ज्या लोकांना घटनादत्त पदावर जी काही लोकनियुक्त मंत्रिपदावर असलेले लोक हे बिनडोक सारखं दारू पिल्यासारखं बोलतात. या राज्याचे कृषी मंत्री शेतकऱ्याच्या विरोधात विधान करतात, कुठला तरी 1-1.5 फुटाचा मंत्री सामान्य माणसाला चिथावणीखोर सतत भाष्य करत असतो. ह्या लोकांची ही विधानं चालतात. बरं, याच्यामध्ये तांत्रिक गोष्टींचा फायदा घेऊन याच्यामध्ये चुका झाल्या आपण असं मान्य करू, मग बाकीच्या इतर योजनांमध्ये ह्या चुका होत नाहीत का? मग मनरेगा असेल, घरकुल योजना असेल, शिष्यवृत्ती असेल किंवा अजून बाकीच्या योजना असतील तर याच्यामध्ये ह्या चुका होत नाहीत का? मनरेगामध्ये रोजगार हमी मंत्र्यांना माहीत नाही का की महाराष्ट्रात शोधूनही भिंगाचा चष्मा लावूनही एकही इमानदारीपूर्वक मजूर तुम्हाला सापडणार नाही. मग ही मनरेगा चालती कोणासाठी? तर त्या गावच्या रोजगार सेवकापासून, सचिवापासून, सरपंचापासून तर पंचायत समितीच्या BDO पर्यंत, TSP, DSP, CEO आणि त्या तालुक्याचे मतदारसंघाचे आमदार, जिल्हा परिषद पंचायत समित्यांचे सदस्य यांच्या सगळ्यांच्या चाळणीतून ही योजना शेतकऱ्यांपर्यंत जाते आणि त्या मजूरदाराच्या खात्यावर ज्यावेळेस पैसे जमा होतात तर ते पैसे त्याचं बोट लावून किंवा बँकेचा स्लिप भरून काढून घेतले जातात. त्याच्या हातामध्ये त्याच्या मजुरीचे 50 किंवा 100 रुपये टेकवले जातात. 1782 रुपयाचं मस्टर कसं त्याची विल्हेवाट वाट लागते हे सरकारच्या त्या मंत्र्याला आणि सरकारला वेगळं सांगायची गरज नाही. मग या योजनामध्ये चुकीचे लाभार्थी जर सापडत असतील तर मग ह्या योजना बंद करायचा सरकार निर्णय घेणार का? भ्रष्टाचार करतात म्हणून संपूर्ण वर्ग दोषी किंवा शेतकऱ्याला दोषी ठरवायचं आणि त्या योजनेवरच प्रश्नचिन्ह निर्माण करायचं. शेतकऱ्यांचा एकमेव आधार ही पीक विमा योजना आहे. पीक विमा योजनेच्या भरोश्यावर अनेक शेतकरी आपल्या शेतीची पेरणी करत असतात, त्याचा विमा भरत असतात. बरं, आम्हाला त्या 1 रुपयाची गरज नाही. जसं आता एखादी कोणी गाडी घेतली तर त्या गाडीचा विमा तो भरतो. 5 लाखाची गाडी कोणी घेत असेल तर त्याच्यासाठी 20,000 रुपयाचा प्रीमियम भरतो. स्वतःच्या आरोग्यासाठी वयानुसार आम्ही हेल्थ इन्शुरन्स खरेदी करतो. मग आमचं वय जर 40 वर्ष असेल तर त्यासाठी 25,000 रुपये वर्षाचा आम्ही प्रीमियम भरतो. मग त्याचे फीचर्स आम्ही सगळे समजून घेतो. मग तशी तुमची शेतकऱ्यांसाठीची असलेली पीक विमा योजना लागू करत असताना त्यांचे फीचर्स किंवा लाभाचे जे काही निकष असतील ते जाहीर करा, त्याच्यानुसार प्रीमियम जाहीर करा आणि त्या प्रीमियमप्रमाणे आम्ही ते प्रीमियम भरून मग त्याचा लाभ तुम्ही आम्हाला दिला पाहिजे, अशी आमची शेतकऱ्यांची मागणी आहे. बाकी शेतकऱ्यांवर असा आरोप करायचा आणि कुठलं तरी काहीतरी थोटांड उभं करायचं आणि मग ही योजना बंद करायची, हे कुठंतरी चुकीचं वाटतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.